नमस्कार, मैं हूं पल्लवी। आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।
कृषी विभागाच्या जिल्हास्तरीय भरारी पथकास मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे 8 सप्टेंबर रोजी तालुका माळशिरस येथील मेसर्स हरिओम कृषी सेवा केंद्र, पाटील वस्ती, बागेची वाडी, माळशिरस, अक्कलकोट रोड येथे विनापरवाना खत उत्पादन आणि विक्री प्रकरणी महत्त्वपूर्ण कारवाई करण्यात आली. ही कारवाई जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. भरारी पथकाचे अध्यक्ष हरिदास हावळे, कृषी विकास अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर, सदस्य बाळू बागल, शरद गावडे, लक्ष्मण लामकाने, शरद सावंत यांच्या उपस्थितीत तपासणी दरम्यान न्यूट्रिस्टार क्रॉप सायन्सेस, मांजरी बुद्रुक, पुणे या कंपनीचे विनापरवाना सूक्ष्म अन्नद्रव्य खते आढळून आली. एकूण 93,258 रुपये किमतीचा साठा आढळून आला असून सदर उत्पादनांबाबत कोणतेही बिल, परवाना, साठा नोंद, विक्री अभिलेख उपलब्ध नव्हते. उत्पादनाच्या पॅकिंगवर अस्तित्वात नसलेले पत्ते नमूद करण्यात आले होते. याशिवाय लॅब तपासणीसाठी आवश्यक यंत्रसामुग्रीही अनुपस्थितीत होती. तहसील कृषी अधिकारी कार्यालय माळशिरस येथील कृषी अधिकारी शरद अण्णा सावंत यांनी अकलूज पोलीस ठाण्यात FIR दिनांक 10 सप्टेंबर रोजी दाखल केली असून पुढील तपास अकलूज पोलीस करत आहेत.